भावणे तरी वासांच्या मागून पळते, उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे का होते बे.
मी साताऱ्याची गुलछडी, मला रोखून पाहू नका.
बार बार दिल
टाळ्यांनी साथ देऊयात आपण.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Asha Tai, happy birthday to you.
नमस्कार. सगळ्यात आधी मला सांगायला आनंद होईल की संतोषजींमुळे आणि आमच्या अनेक कार्यक्रमांमुळे मी मंचर, नारायणगाव, राजगुरुनगर इथे अनेक वेळेला कार्यक्रम केले, आपणही अनेक वेळेला कार्यक्रम केलेत, पण एवढ्या थंडीत पहिल्यांदाच करते. सो आशाताई, तुम्ही एवढा कार्यक्रम अरेंज केला आहेत याबद्दल पहिलं तुमचं कौतुक, कारण जेव्हा एखादा कार्यक्रम ठेवायचा असतो तेव्हा फक्त एका माणसाच्या मागे खूप मोठी ताकद लागते आणि ती आशाताई तुमच्या आज मागे आहे. सो मला असं वाटतं हे तुमच्यासाठी सगळ्यात मोठं वाढदिवसाचं गिफ्ट असेल की एवढी माणसं तुमच्या पाठीशी उभी आहेत. सो पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. Thank you so much. एवढ्या थंडीत तुमच्या सगळ्या लाडक्या सिरियल सोडून तुम्ही इथे आमचा कार्यक्रम बघायला आलायत त्याबद्दल thank you so much. आणि जितकी तुम्हाला थंडी वाजते तेवढीच आम्हाला सुद्धा वाजते, कारण स्टेजची लाईट जरी असं तरी गार आहे. पण पुन्हा एकदा की या सगळ्या ह्याच्यात सुद्धा तुम्ही कलाकारांचं कौतुक करण्यासाठी इथे थांबलायत, बसलायत, त्याबद्दल खरंच मनापासून आम्हा सगळ्या कलाकारांकडनं आभार. शिवाजी सर, मला दिसत नाही आहात तुम्ही. नमस्कार दादा. I think so मी तुमचेच कार्यक्रम या भागामध्ये अनेक वेळेला केलेत, पण परफॉर्म करायची संधी नव्हती आली. मी आपल्या शाळेच्या दोनदा कार्यक्रमासाठी आले होते, पण आज ती संधी मिळाली. Thank you so much, तुम्ही पण इथे आलात. आणि हे मला नेहमी माझाच एरिया वाटतो, कारण मी अनेक कार्यक्रमांना आले. सो पुन्हा एकदा इथे परफॉर्म करायची संधी दिली म्हणून धन्यवाद. आणि आशाताई, पुन्हा तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं, उत्तम आरोग्याचं आणि उत्तम कार्याचं जावं. धन्यवाद.
भाऊनी पण दोन ओळीतनं शुभेच्छा दिल्यात. खरं तर खूप आम्ही कार्यक्रम करत असतो अखंड महाराष्ट्रामध्ये, पण खूप छान अरेंजमेंट इथली आहे, त्यामुळे मला खूप वेगळ्या शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. खूप छान अरेंजमेंट केली आहे, खूप शिस्तप्रिय लोक बसलेत, म्हणजे उगाचच कोणीतरी उधळतंय वगैरे असं नाही आहे. सो मला वाटतं की याच्यावरनं कळतं की या जागेचा नेता कसा असेल लोकांच्या या वागणुकीवरनं. सो आम्हाला खूप आनंद होतो इथे कार्यक्रम सादर करत असताना. Thank you so much.
आशाताई, आज तुमचा वाढदिवस आणि त्यामुळं तुम्ही आम्हाला इथं बोलवलं ही आमच्यासाठी मानाची गोष्ट आहे. आणि असंच दर वाढदिवसाला तुम्ही आम्हाला बोलवा आणि एक दिवस आम्ही तुम्हाला बोलू वाड्यावर या.